नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आता मस्त पावसाळा सुरू झाला आहे आणि गरमागरम चहा आणि पालकची पुरी, मग खूप मस्त हे कॉम्बिनेशन आहे. चला मग आपण टम्म फुगलेली पालकची पुरी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहोत. आणि ही पालकची पुरी अगदी मस्त खमंग खुसखुशीत आणि टम्म फुगलेली रेसिपी खूप सोपी आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथं मी एक जुडी पालकाची घेतली आणि ते पानं स्वच्छ निवडून धुवून घेतले. आणि आता एका कढईमध्ये आपल्याला हा पालक ब्लांच करून घ्यायचा आहे. म्हणजे याने काय होईल तर असं केल्याने जो पालकच्या पुरीला येणारा जो नैसर्गिक रंग आहे तो एकदम परफेक्ट असा रंग येईल. आता हा पालक आपण उकडवून घेतला आणि याला थंड पाण्यामध्ये टाकायचं. आता याला थंड पाण्यामध्ये असंच ठेवायचं, थंड होऊ द्यायचं. आणि हा पालक आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये असं बारीक प्युरी करून घ्यायची. आता हा पालक मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आणि याची बारीक प्युरी करून घेणार आहे. तर आता आपण पीठ बघूया कोणतं लागणार आहे. तर इथं मी या कपाने मोजून घेतलं तर 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 कप ज्वारीचं पीठ आणि 1 चमचा बेसन पीठ. आता याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घेतल्या 7-8 आणि ठेचा करून घेतला आहे. हळद घालायची, मीठ घालायचं आणि आपल्याला हा ब्लांच केलेला पालक प्युरी यामध्ये घालायची. आता हे बघा किती मस्त रंग आलाय. आणि पांढरे तीळ घ्यायचे 4 ते 5 चमचे आणि ओवा घेतला 2 चमचे. ओवा असा हातावरती रगडायचा आणि यामध्ये टाकायचा. खूप सुंदर चव येते ओवा असा हातावर रगडल्याने. आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता वरतून थोडंसं तेल घालायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आधी आपण हे सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे एकसारखं ते पुरीला लागलं जाईल. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी होतं, ते पाणीही मी यामध्ये ॲड केलं आणि असं चांगला घट्टसर याची कणिक मळून घ्यायची. आपण जशी पुरीला कणिक मळतो तशीच कणिक मळायची, पोळ्यापेक्षा थोडीशी घट्टसर. आणि हे बघा आता याच्या आपण छोटे छोटे लाट्या करून घ्यायच्या आणि ही पुरी आपण लाटून घ्यायची. आता मी इथं एकदाच 4 ते 5 पुऱ्या लाटून घेते आणि तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. आता तिकडे तेल गरम होते तोपर्यंत तिकडे 4-5 एकदाच पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग एकदाच तळून घ्यायच्या. आणि परत ते तेल थंड होतं, मग ते आपोआप गरम होतं, तोपर्यंत तिकडे परत 4-5 पुऱ्या लाटून घ्यायच्या. तसं करून मी सगळ्या पुऱ्या लाटून आणि तळून घेते.
आता ह्या पुऱ्या ना 7 ते 8 दिवस आरामात टिकतात. जर चांगलं आपण करपूस तळून दिल्या की मस्त राहतात, फक्त अशा कोंडून नाही ठेवायच्या. आणि प्रवासाला कुठं जायचं असेल तरी मस्त उपाय आहे हा. कारण प्रवासाला 7 ते 8 दिवस आपण खात नाही तेच पदार्थ, पण चांगले टिकतात. आता इथे 4 ते 5 पुऱ्या तळून लाटून झाले. आता मी ह्या तळून घेते. आता पुरी तळताना काय करायचं, अशी पुरी खाली सोडली की वरतून थोडीशी तळायला लागली, वरतून अशी खाली प्रेस करायची, मग म्हणजे पुरी अगदी टम फुगते. हे बघा, मस्त अशी खमंग खुसखुशीत आपली पालकची पुरी तयार झाली आहे. आता किती मस्त रंग आला आहे आणि खायलाही खूप छान लागतात. आणि पालकची पुरी आणि मस्त गरमागरम फक्कड चहा एकदम भारी. सकाळ सकाळचा नाश्ता एकदम भारी तयार होतो. आता इथं सगळ्या पुऱ्या तळून घेते आणि सगळ्या पुऱ्या अशा टम्मच फुगल्या. फक्त पुरी तळताना तेल आधी गरम करून घ्यायचं, खूप कडकडीतही तेल गरम करायचं नाही, मग नंतर ती पुरी जळते आणि किंवा मग आतून कच्ची राहते, वरतून फक्त करपल्यासारखे होते. मध्यम आचेवरतीच ह्या पुऱ्या मी तर सगळ्या तळून घेतल्या आणि यामध्ये ज्वारीचं पीठ वापरलं ना, एकदम खुसखुशीत ह्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. आता तर पुऱ्या तयार करून घेतल्यात. आता एक पोळीची कणिक आहे ही. आता याचं काय करणार आहे मी, शंकरपाळी करणार आहे, मस्त क्रिस्पी स्नॅक म्हणून. हे बघा, अगदी पातळ लाटून घ्यायची. आपण जसं बाजरीच्या कापण्या कशा बनवतो तशाच कापून घ्यायच्या, तसंच लाटायचं आणि हे तसं कापून घ्यायचं. आता हे लाटणं थोडंसं हलतं आहे, त्यामुळे थोडं कट नीट व्यवस्थित नाही झालं, पण तळून खूप भन्नाट होतात. पुऱ्यापेक्षाही भन्नाट शंकरपाळी खूप आवडतात. आणि शंकरपाळी आणि चहा मस्त. आणि बघा, आणि हे तळताना काय करायचं, गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे असे कडक आणि क्रिस्पी होतात. आणि बघा, आपले मस्त असे खमंग खुसखुशीत शंकरपाळी तयार झाले आणि इथं पालकच्या पुऱ्याही तयार झाल्यात. आता कसे वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.